नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर मग आज आपण सरासरीचा हा भाग घेणार आहोत, कितवा चौथा भाग घेणार आहोत. या अगोदर आपण 3 भाग बघितले. अगदी सोप्या स्वरूपात कमीत कमी वेळात आपल्याला कशा प्रकारे सरासरीचे प्रश्न उदाहरणं सोडवता येतील. त्यानंतर आजचा चौथा भाग पाहूया. तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच जोमाने आणि तेवढ्याच कमीत कमी वेळात आपल्याला कशा प्रकारे करता येईल ते. ठीक आहे, बघा तर मग प्रकार सहावा काय म्हणतो. प्रकार सहावा म्हणतोय 6 व्यक्तीचे सरासरी वय 49 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 2 ने कमी झाली तर त्या व्यक्तीचे वय किती? ठीक आहे, ठीक आहे. 6 व्यक्तीचे सरासरी वय 7 2 14, 14 म्हणजे 49 मधून 14 गेले किती राहिले? 5 आणि 3, हो ना, 49, सॉरी 49 मधून 14 गेले किती राहिले? 9तून 4 गेले 5 राहिला 35. पर्याय क्रमांक 4 35चं उत्तर, पर्याय क्रमांक 4. आता कसं केलं ते आपण पाहूया. ही shortcut पद्धतीने मी ते एवढं सांगितलं माहित आहे का पाहिल्याबरोबर. फक्त आता आपण करूया. 6 व्यक्तीचे सरासरी वय 49 वर्ष आहे, म्हणजे 6 गुणिला 49 बरोबर किती? 9 54 4 4 5, 7 चौक 24 आणि 5 किती? 29. आता काय म्हणते, नवीन व्यक्ती आला म्हणजे 7 झाले ना. नवीन व्यक्ती आला म्हणजे किती झाले? 7 झाले. नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 2 ने कमी होते, म्हणजे 7 व्यक्ती झाले आणि सरासरी 2 ने कमी म्हणजे 49 वजा 2 47, 7 7 49 9 हात 4 4, 7 चौक 28 आणि 4 किती? 32 होईल ना असं. मग 9तून 4 गेला 5 राहिला आणि 12तून 9 गेला 3 राहिला 35. आलं की नाही आपलं उत्तर? एकदम करेक्ट, हो की नाही? आता shortcut पद्धतीमध्ये मी काय केलं माहितीये का, बघा काय होईल त्याचं, सरासरी वय वय वजा एकूण व्यक्ती गुणिला कमी झालेली सरासरी.
सरासरी. ओके, बघा आता सरासरी वय किती आहे? 49 वर्ष वजा एकूण व्यक्ती किती आहेत? हे 6 आणि नवीन व्यक्ती आल्यामुळे 7 झाला. सरासरी किती न कमी झाली? 2 न. मग 49 वजा 14 बरोबर 9तून 4 गेले 5 राहिला, 4तून 1 गेला 3 राहिला, 35 वर्ष. मग त्या नवीन व्यक्तीचं वय किती असेल? 35 वर्ष. बघा मी एवढ्या shortcut पद्धतीने केलं होतं. कसं केलं मग? हा सरासरी वय घेतलं मी 49, पहिल्यांदा 6 व्यक्ती होते, नवीन आले म्हणजे किती झाले? 7, हो की नाही? आणि 7 न या सरासरी कमी झाली, त्याला गुणलं 7 दोन्ही 14 आणि याची वजाबाकी केली आपली किती आली? 35. पर्याय क्रमांक 4 उत्तर अचूक उत्तर. एवढं सोपं होतं, अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे करता आलं, हो ना? गौतम 35, वा गौतम, गुड आफ्टरनून सर्वांना. हा बघा, 10 व्यक्तीचे सरासरी वय 45 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 1 ने कमी झाली, तर नवीन व्यक्तीचे वय किती? 45 मधून 11 गेले 43. बघा 45 आणि किती? 10 म्हणजे 11, 11 म्हणजे किती? 11 एका 11, हो ना? 45 मधून 11 गेले, 5तून 1 गेला 4, 4तून 1 गेला 3, 34 वर्ष. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर असं होतं. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. बघूया आता. बघा काय म्हणते, 10 व्यक्तीचं सरासरी वय 45 आहे म्हणजे 10 गुणिला 50 450. ओके, एक व्यक्ती जास्त आला म्हणजे 11 घेऊ, सरासरी 1 ने कमी झाली म्हणजे 44 झाली, म्हणजे काय होईल? 4 8 4, हा 4 हा 3, 34 वर्ष आलं. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. आपण काय करत असतो माहितीये का, अगोदर सरासरी वय घ्यायचंय वजा एकूण व्यक्ती हा 10 आणि नवा आला म्हणजे 11 गुणीला सरासरी 1 न कमी झाली, मग 45 वजा 11 बरोबर 5तून 1 गेला 4 राहिला, 4तून 1 गेला 3 राहिला. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. मग असं ओके, हे करून पहा बरं, करता येईल. अशाच प्रकारचं आहे, अगदी सोपं आणि कमीत कमी वेळात कसं करता येईल बघा. 50 म्हणजे 5 सायंत्रिक 18, 18 म्हणजे किती? 30 राहिले, 30 ला आणखी 2 कमी 32, 32 आणि 8 40 आणि 10 50 32. पर्याय क्रमांक 3 चं उत्तर अधिक अचूक 32 वर्ष. कसं होईल? सरासरी वय किती आहे? 50.
इथे किती व्यक्ती आहेत? 5 व्यक्ती. नवीन आल्यामुळे किती झाला? 6. 6 गुणिला हा 3 किती? 18. सायंत्रिक 18 म्हणजे हा 2 झाला आणि हा 3 झाला. पर्याय क्रमांक 3 32 वर्ष असं होतं. एवढं सोपं होतं, अगदी कमीत कमी वेळात, हो की नाही? पाहिल्याबरोबर वाचल्याबरोबर आपल्याला उत्तर आलं पाहिजे. बरं ठीक आहे. तर बघा 5 व्यक्तीचे सरासरी वय 50 आहे, म्हणजे 5 गुणिला 50 बरोबर 250. आता काय म्हणते, नवीन व्यक्ती आला म्हणजे 6 व्यक्ती झाले, हो ना? सरासरी 3 न कमी झाली म्हणजे किती झाली? 47. सायं 42 2 हातचाले 4, सायं चौक 24 आणि 4 28, म्हणजे यांची वजाबाकी केल्यावर किती येईल? 32. पर्याय क्रमांक 3चं उत्तर. एवढ्या सोप्या पद्धतीचं होतं, अगदी कमीत कमी वेळात आपण हे सर्व गणित केलंय, हो ना? गौतम 32, तेजस 40, बर. Prathamesh hi, good afternoon. Gautam 34 म्हणतो. आलं लक्षात तुमच्या? या 50 मधून काय करायचं, व्यक्ती किती आहे? 5, हो की नाही? नवीन आला म्हणजे 6 झालं, सायंत्रिक 18. त्याच्यानंतर बघा 8 व्यक्तीचे सरासरी वय 58 वर्ष आहे, हो की नाही? 58. आता काय म्हणते, नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 1 ने कमी झाली म्हणजे 9 1 9 म्हणजे किती? 49. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर, पर्याय क्रमांक 1 चं उत्तर असं होईल. बघा आता काय म्हणत्या, 8 व्यक्तीचं सरासरी वय 58 वर्ष आहे, म्हणजे 8 गुणिला 58 या 64 8 40 6, 8 पंचे 40 आणि 6 होईल ना. आता नवीन व्यक्ती आला 1 म्हणजे 9 झाले, पहिले 8 होते, सरासरी 1 न कमी म्हणजे 57, 9 7 63 3 हातचाले किती 6, 9 5 45 आणि 6 51 बरोबर किती? हा किती झाला 9, म्हणजे इथं 7, 7 म्हणजे किती 11, 49 वर्ष. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर असं होतं. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे आपल्याला हे गणित अगदी कमीत कमी वेळात करता आलं आणि म्हणूनच आपल्याला वेळ पुरतो अशा शॉर्ट ट्रिक्स. पण ह्या सर्व पद्धती तुम्हाला कराव्या लागतील. हे सूत्र जर लक्षात ठेवलं, मी काय केलं, 58ला 58, ओके नाही, सरासरी वय मायनस एकूण व्यक्ती किती आहेत 8 आणि नवीन आलेला 1 9 गुणीला सरासरी 1 न कमी झाली, मग 58 वजा 9, मग इथंच मी गुणाकार केला ना, काय केलं या 58ला 58 लिहिले, हो की नाही, 8 आणि नवीन व्यक्ती एकाला 9, 9 1 9 आणि 1 चा गुणाकार 49 बरोबर किती 49 असं होईल.
आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे चार गणित होते, अगदी सोप्या स्वरूपात होते की जे तुम्हाला समजतील, हो ना. त्याच्यामुळे प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला shortcut येणार नाही. की तुम्ही जरी प्रॅक्टिस केली, हो की नाही, तुम्ही जरी करून पाहिलं तरीही ती शॉर्ट ट्रिक्स लक्षात राहणार नाही. त्याच्यासाठी अगोदर आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. चला हां बघा, प्रकार सातवा काय म्हणतो, रमेश घरापासून शाळेला 24 किलोमीटर पर तास वेगाने गेला, पण शाळेपासून घरी तो 40 किलोमीटर पर तास वेगाने आला, तर पूर्ण प्रवासातील त्याचा सरासरी वेग किती? बघा 2, 24 आणि 40 आणि किती होईल 64, 8 8 64, 8 पंचे 40 आणि 8 त्रिक 24, 5 त्रिक 15, 2 30. पर्याय क्रमांक 2चं उत्तर, पर्याय क्रमांक 2चं उत्तर होईल असं. बघा आता दोन्ही पद्धतीने पाहूया आपण. बघा आता 24 व 40चा लसावी किती? 24 व 40, आलं लक्षात तुमच्या? 8 त्रिक 24, 8 पंच 8 पंचे 40 बरोबर किती? 120. 120 लसावी आला, ओके नाही. 8 3 असे अवयव पाडलेत ना मी, हा याच्यातून 8 कॉमन आहे म्हणून 8 घेतला, उरले आपल्याकडे 3 गुणीला 5 त्रिक 15, 8 20 84. मग 120 भागीला किती 24 आणि 120 भागीला किती 40. हा 3 झाला, हा किती झाला 5 झाला, ओके नाही. मग आता काय करावं लागेल आपल्याला, 120 हे अंतर आहे ना, तो टोटल आहे. मग काय होईल, 120 अधिक 120 भागीला 5 आणि 3 ची बेरीज बरोबर 240 भागीला 8, 8 त्रिक 24 बरोबर किती 30. 30 किलोमीटर पर तास वेगाने, हो की नाही. सरासरी वेग त्याचा 30 किलोमीटर पर तास, हो ना. सरासरी वेगच काढायचा आहे ना आपल्याला, असं होईल. आलं लक्षात तुमच्या. पण त्यापेक्षा सोपं काय माहित आहे का, अशा प्रकारे अंतर सारखंच आहे ना येण्या जाण्याचं. तो कुठं चालला, घरापासून शाळेला चालला आणि शाळेपासून घरी यायला, अंतर सारखंच आहे. अशा वेळेस काय करावं लागेल आपल्याला, यक्स बरोबर 24 घेऊया, वाय बरोबर 40 घेऊया आणि काय होईल मग 2 गुणिला 24 गुणिला 40 भागीला 24 अधिक 40 भागीला काय होईल 24 अधिक 40. वाटल्यास हे सूत्र लक्षात ठेवा, कोणतं आहे 2xy भागीला x अधिक वाय. आता बघा या दोघांची बेरीज मी इथंच केली होती, 2 गुणिला 24 भागीला 40 भागीला किती 8 पंचे 40, 8 8 64 आणि 8 त्रिक 24. मग आपल्याकडे काय उरला 2 गुणिला 3 गुणिला 6, 5 त्रिक 15 दोन्ही 30 किलोमीटर पर तास वेग. त्याचा सरासरी वेग किती होता 30 किलोमीटर पर तास असं होतं. आलं लक्षात तुमच्या? हे देखील सोपं होतं. अशा प्रकारे तुम्हाला हे करताय. त्याच्यानंतर एखादं घेऊया. बघा, राहुल घरापासून मंदिराला 15 किलोमीटर पर तास वेगाने व परत मंदिरापासून घरापर्यंत 10 किलोमीटर पर तास वेगाने आला तर त्याचा सरासरी वेग किती? 15 10 150, 25 1 150, 7 2 12 किलोमीटर पर तास. आलं लक्षात तुमच्या? मी इथेच याचं काय केलं माहिती आहे का, 2 गुणिला 15 गुणिला 10 भागीला 15 गुणिला 15 अधिक 10 असं आहे ना आपलं. 2 x y z, z नाही ना आपल्याकडे, भागीला किती एक्स अधिक, आणि एक्स किती घेतला आपण 15 आणि वाय किती घेतला आपण 10. ओके. मग आता काय होईल, मला तर माहित होतं 2 गुणिला या दोघांचा गुणाकार 150 येतो म्हणून इथं 150 गुणाकार केला आणि या दोघांची बेरीज किती येते 25, 25 एक 150 आपल्याकडे राहिला 2 गुणिला 6 बरोबर किती, म्हणजे राहुलचा सरासरी वेग किती आहे 12 किलोमीटर पर तास. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे. बरं, याचा आपल्याला लसावी काढता येईल. 15 व 10चा लसावी किती, 5 त्रिक 15 दोन्ही 30. आलं का लक्षात तुमच्या? कसा केला मी बघा, 15चे अवयव काय पाडले 5 3, 10चे अवयव काय पाडले 5 2. हो ना, हा 5 कॉमन आहे तो एकदाच घेऊया. उरला काय आपल्याकडे 3 आणि 2, 5 त्रिक 15 दोन्ही 30. आता काय करूया, 30 भागीला 15, हो की नाही, हे पुन्हा अंतर झालं बरोबर किती 2, आणि 30 भागीला 10 बरोबर किती 3. मग आपल्याला हा जाऊन परत येतोय ना, म्हणजे 2 वेळेस लिहायचंय. 30 अधिक 30 भागीला 2 अधिक 3 या दोघांची बेरीज बरोबर किती 60 भागीला 5 बरोबर किती 12. म्हणजे त्याचा राहुलचा सरासरी वेग 12 किलोमीटर पर तास असायला पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं. त्यानंतर बघा, आता काय होतं माहिती आहे का, एक माणूस मुंबई ते पुणे अंतर 3 समान भागामध्ये, हा आता 3 समान भाग दिलेत आपल्याला, आणि अशा वेळेस काय होईल मग, 10, 30 आणि 60 किलोमीटर पर तास वेगाने पूर्ण करतो, तर त्याचा सरासरी ताशी वेग किती असेल? हो की नाही? आता अशा प्रकारे काय करावं लागेल आपल्याला, 3 गुणिला 10 गुणिला 30 गुणिला 60 भागीला या दोघांचा गुणाकार सायंत्रिक 300, एक हा दोघांचा सायंत्रिक 18, एक या दोघांचा 600. ओके नाही? मग 3 गुणिले 10 गुणिला 30 गुणिला 60 भागीला किती 2700, 6 3 9 18, 1 2 1 2, हो ना. मग काय होईल, इथे 3 9 27, इथे 3 3 9 आणि 3 2 6. आपल्याकडे काय उरला 10 गुणिला 2 बरोबर 20. 20 म्हणजे पर्याय क्रमांक 3चं उत्तर. पर्याय क्रमांक 3चं उत्तर. तीन वेळेस आहे ना ते, काय 3 समान भागात आहे. म्हणजे मी जर म्हणालो x बरोबर किती 10, y बरोबर किती 30 आणि z बरोबर किती 60. मग 3 वेळेस आहे म्हणून 3 गुणिला एक्स वाय झेड भागीला एक्स वाय अधिक वाय झेड अधिक एक्स असं होतं ते, बरोबर 3 गुणिला 10 गुणिला 30 गुणिला 60. एवढंच लक्षात तर राहतं. या तिघांचाही गुणाकार गुणिला 3 करावा लागेल. मग पहिल्या दोघांचा गुणाकार काय होईल, दायंत्रिक 300, हो ना, दुसऱ्या दोघांचा सायंत्रिक 1800 आणि पहिल्या आणि तिसऱ्याचा 600. मग यांची बेरीज किती येईल 2700. असं इथे व्यवस्थित लिहू बघा, 10 गुणिला 30 अधिक 30 गुणिला 60 अधिक 10 गुणिला 600. हे काय एकदाच केलं. मग काय होईल, 3 गुणिला 10 गुणिला 30 गुणिला 60 भागीला या सर्वांची बेरीज किती डायरेक्ट लिहिली मी 2700. हा कॅन्सल करूया, 2 0. मग काय होईल, 3 9 27 आणि 3 3 9 आणि इथे 20 3 60 बरोबर काय होईल 20 किलोमीटर पर तास वेग. सरासरी वेग किती असेल त्याचा 20 किलोमीटर पर तास. पर्याय क्रमांक 2 उत्तर. आलं लक्षात तुमच्या? माझ्या मते हे दोन्ही प्रकार तुम्हाला समजले असतील. अगदी कमीत कमी वेळात मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, म्हणजे कमीत कमी वेळात तयार होईल. हे सर्व लिहायची काहीच गरज नाही, फक्त मी तुम्हाला सूत्र घेऊन सांगितलं. 3 गुणिला ह्या तिन्ही संख्या आणि भागीला मग काय होईल 300 अधिक 1800 अधिक 600 2700 आणि मग आकडेमोड करायची, यापेक्षा अधिक याच्यामध्ये काहीच नाही. कोण कोण आहे बघूया. प्रतीक्षा, प्रज्वल, मनोज कांबळे, आणखी कोण आहे, सुमेध कांबळे, सुशीला, ठीक आहे, तेजस आणि गौतम पाईकराव, आणखी बर प्रथमेश, हो ना, ओके ठीक आहे, धन्यवाद. मला वाटतं हे सर्व तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा ठेवतो.
या सरासरीचे आपण 4 भाग घेतले होते, त्याच्यामध्ये जवळपास 7 प्रकार आहेत, ते सर्व समजले असतील. बघूया यानंतरही एखादा प्रकार वाढवता येईल का, वाढवता तर येतं म्हणा, पण बघूया आपण यानंतरच्या सरासरीच्या प्रकारामध्ये आपल्याला काय घेता येईल ते. धन्यवाद, भेटूया आपण उद्याच्या तासिकेत. Till then, good bye.